नमस्कार काव्यरसिक हो, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज एक मराठी कविता ऐकूया. कवितेचे शीर्षक आहे ईश्वराचे वरदान. आता ते वरदान कोणतं ते आपण कवितेतून जाणून घेऊया. आपले सगळे ऋषी मुनी संत महंत आणि आपले ग्रंथ हेच सांगतात की आपल्या धर्मात, सनातन धर्मात, हिंदू धर्मात नराचा नारायण येतो, नराचा नारायण होतो, बनतो. तर रामकृष्ण, छत्रपती शिवाजी महाराज अशी कित्येक आपल्याकडे नररत्न जन्मली जी त्यांना देवत्व पावन झालं, देवत्व प्राप्त झालं, मिळालं, म्हणजे ते नराचे नारायण झालेच. तर हे कशामुळे होतं? तर आपल्या कर्मामुळे. आपण जी आयुष्य जगताना जीवनात जी जी कामं करतो, जी जी कर्तव्य करतो, पार पाडतो, आपली वर्तन कसं असतं त्यावर ते सगळं अवलंबून असतं. आणि सत्कर्माने नरापासून नारायण व्हावं की दुष्कर्म करून आपली अपकीर्ती करून घ्यावी, आपण आणखी अधोगती जावं, हे आपल्या प्रत्येकाच्या हातात असतं. कवितेचा हा सारांश सांगितला. आता कविता आपण वाचन करूया. ईश्वराचे वरदान. जन्मलेला प्रत्येक जीव येथे आपल्या परीने जगतो आहे. जन्मलेला प्रत्येक जीव येथे आपल्या परीने जगतो आहे. कुणी जगतो हसत आनंदाने, तर कुणी नाईलाजाने जगत आहे. जन्मलेला प्रत्येक जीव येथे आपल्या परीने जगत आहे. कुणी जगतो हसत आनंदाने, तर कुणी नाईलाजाने जगत आहे. चिंता कुणा केवळ स्वतःची तर, चिंता कुणा केवळ स्वतःची तर कुणा स्वतःबरोबर घरट्याची. चिंता कुणा केवळ स्वतःची तर कुणा स्वतःबरोबर घरट्याची. कोण करतो समाजाची तर कुणा चिंता असते देशाची. चिंता कुणा केवळ स्वतःची. व्यसनी माणसं असतात ती फक्त स्वतःचीच चिंता करतात. कौटुंबिक माणसं असतात ते आपल्या कुटुंबाची आपल्यावर चिंता करतात. कोण समाजाची सामाजिक कामं करणारे असतात त्यांना समाजाची चिंता असते, तर कोणा देशाची असते. चिंता कुणा केवळ स्वतःची तर कुणा स्वतःबरोबर घरट्याची. कोण करतो समाजाची तर कुणा चिंता असते देशाची. सारा सजीवात एक आत्मा, साऱ्या सजीवात एक आत्मा तरी माणूस साऱ्याहून वेगळा. साऱ्या सजीवात एक आत्मा तरी माणूस साऱ्याहून वेगळा. पाप पुण्य भल्याबुऱ्या कर्मांचा स्वतःभोवती तो रचतो सापळा. सत्कर्माने कर्तव्यपूर्तीने होतो, सत्कर्माने कर्तव्यपूर्तीने होतो नराचा नारायण, तर कुकर्माने स्वार्थाने तो बांधला जातो कधी न सुटणाऱ्या बंधनाने.
सत्कर्माने, कर्तव्यपूर्तीने होतो नराचा नारायण, तर कुकर्माने, स्वार्थाने तो बांधला जातो कधी न सुटणाऱ्या बंधनाने. आपणच आपले ठरवावे, आपणच आपले ठरवावे, व्हावे का नराचे नारायण. आपणच आपले ठरवावे, व्हावे का नराचे नारायण. ओळखावे हे जीवन म्हणजे, ओळखावे हे जीवन म्हणजे ईश्वराने दिलेले मोठे वरदान. ओळखावे हे जीवन म्हणजे ईश्वराने दिलेले मोठे वरदान. मित्रांनो, आजची कविता तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, आपल्या आप्त मित्रमंडळींना कविता शेअर करा. या चॅनलवर कोण नवीन असेल किंवा जुन्यात राहिलं असेल, चॅनल सबस्क्राईब करा. जवळजवळ 382-84 कविता आहेत वेगवेगळ्या विषयाच्या, प्रत्येक विषयाच्या, आणि 4 ते 5 उपक्रम आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे कविता ऐका, काय सूचना असतील जरूर कळवा. आता परत भेटू एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.